अकोल्यामध्ये अवकाळी पावसामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. जवळपास एकरी 35 ते 40% शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी. थेट जाऊयात अकोल्यात.
अकोल्यात अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसलेला आहे. आपण एका केळीच्या शेतामध्ये आहोत. जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केळीचे जे घट आहेत ते पूर्णतः तुटून खाली पडलेले आहेत. अनेक झाडं जवळपास या ठिकाणी उन्मळून पडलेले आहेत.
तर माझं 15-16 लाखाचं नुकसान झालेलं आहे. 1.5 एकर माझं शेत एकदम जमीनदोस्त झालेलं आहे. 4.5 एकराचं शेत आहे माझं. 7,500 रोप लावलं आहे. काल मी व्यापाऱ्याला फोन केला, व्यापारी म्हणते की भाऊ सकाळी येतो घ्यायला, पण आज सकाळी फोन केला, व्यापारी म्हणते मी दादा येऊ नाही शकत, कारण की तुमचा माल खाली पडलेला आहे, त्याच्यामुळे तो कोल्ड स्टोरेजला लावल्यानंतर काळा पडते, ग्राहक घेत नाही.
अर्थातच आता हा माल अक्षरशः म्हणजे विकण्यासारखा पण नाही आहे तुम्ही सांगितल्यानुसार. आता या मालाचं तुम्ही काय करणार?
हा माल सर्व शेताच्या बाहेर नेऊन टाकून देणे, जनावरे खात नाही याला सर.
त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अक्षरशः केळी पूर्ण त्यांच्या हातातून गेलेली आहे. एका 4.5 एकरापैकी जवळपास त्यांचं 35% 35पेक्षा 40% नुकसान झाल्याचं ते सांगतायत. Akshay Gawali, Saam TV news, Akola.